अध्यक्षांनी एस टी खूप प्रॉफिट मध्ये असं वक्तव्य केलं होतं त्याची आकडेवारी मांडली होती आणि आज एस टीची भाडेवाड पंधरा टक्के जाहीर झालेली आहे दुर्दैव राज्याच्या परिवहन मंत्र्याला याची माहिती नाही आहे त्याच्या ज्या खात्याचे ते दे मंत्री त्यांनी फक्त चमकोशगिरी मंत्री झाल्यावर केली कुठे बस स्टँडला गेले कुठे एस टी प्रवास केला परंतु एस टी प्रवाशांच्या फेथा त्यांना काय माहिती आणि म्हणून हे अन्याय आहे कारण एस टी ही ग्रामीण भागात नवे शहरी भागात सुद्धा सर्वसामान्य माणसाचं प्रवासाचं एक मुख्य साधन आहे आणि हे जर पंधरा टक्के भाडे होत असेल तर ती रद्द झाली पाहिजे ही भूमिका शिवसेनेनं घेतलेली आहे आज संपूर्ण मराठवाड्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक बस स्थानकावर आमचं शिवसेनेचं आंदोलन होतंय आणि हे आंदोलन वेगवेगळ्या आज आम्ही फक्त बस स्थानकाचा रस्त्यावर बसलेलो आहे येणार का मुख्य रस्त्यावर बसू चक्का जाम करू आणि या सरकारला भाडेवाढ रद्द करायला भाग पाड उद्या राज्यभरात हे आंदोलन असणार आहे का बिलकुल आज मराठवाड्यात आहे उद्या राज्यभरात हेच आंदोलन होणार आहे आज मराठवाड्यात मराठवाड्याने पुढाकार घेतलेला आहे आणि उद्या राज्यभरात हे आंदोलन मान्य पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी जाहीर केलेलं आहे पंधरा टक्के भाववाढ भाडेवाढ ही अतिशय एकाच फटक्यात पंधरा टक्के भाडेवाढ कधी होत नसते दोन पाच टक्के पण एस टी सांगते ना प्रॉफिट मध्ये आज बाकीच्या ठिकाणी द्यायला सरकार वेगळ्या ठिकाणी वाटतंय वेगळ्या पद्धतीनं प्रलोभनं दाखवतंय आणि मग एस टी साठी का सर्वसामान्य माणूसच एस टी न प्रवेश करतो, करतो प्रवास, प्रवास, प्रवास करतो ना याच्यात काय मोठे उद्योजक प्रवास करतात मोठे अधिकारी प्रवास करतात सर्वसामान्य माणूस या एस टी न प्रवास करतो आणि म्हणून त्याला भाडेवाढ त्याला सोसणारी नाहीये आणि म्हणून ही भाडेवाढ रद्द केली पाहिजे आज बाकीच्या योजना बाकीचा वायफळ खर्च तुम्ही करताय जाहिरातीवर खर्च करताय वेगळ्या ठिकाणी खर्च करता मला असं वाटतं ची भाडेवाढ रद्द करणं हे योग्य होईल नाहीतर ही सर्वसामान्य प्रवाशार हे हेच हो मी मान्य परिवहन मंत्र्यांचं वक्तव्य ऐकलं त्यांनी सांगितलं की मलाच माहिती नाही भाडेवाड बनी गेली मग काळमेळ सरकारमध्येच नाहीये अजित पवार ही भाडेवाढ आली मग त्यांनी ते अर्थमंत्री त्यांनी रद्द करावी आता बऱ्याच मोठ्या संख्येत तुमच्याकडे इथं लोक समजील सगळीकडे पूर्ण मराठवाड्यात आंदोलन होतंय जालन्यात होतंय नांदेडला होतंय लातूरला होतंय बीडला होतंय सगळ्या ठिकाणी होत आहे सध्याची परिस्थिती पाहता या आंदोलनानं सरकारवर काही परिणाम फरक पडेल असं वाटतं हे बा जनतेच्या भावना व्यक्त करणं विरोधी पक्ष म्हणून आमची भूमिका आहे आम्ही ती व्यक्त करतोय जनतेसाठी आमचा लढा आहे सरकारचं जर कान बंद असेल सरकारचे डोळे बंद असेल आणि सरकारचा थोबाड बंद असेल तर त्याला आम्ही काय करू चालवणार आज हे एस टीच्या बसस्थानकाचा रस्ता आम्ही अडवलेला आहे उद्या हा रस्ता समोर अडवत आणि चक्क चमक सोयी सुविधा कुठे बोलत नाही मात्र टीच्या सुविधेचा अनेक विषय आहे बसचे सीट फुटलेले आहे काचा नाही बसला थंडी पावसामध्ये या बस फिरतात त्याला काचा नाही आहे काही काही तीक ठिकठिकाणी ड्रायव्हर्स नीट नाहीये काही काही ठिकाणी कंडक्टर्स नीट नाहीये आणि यासटीच्या सुविधेचा अभाव निश्चित एक प्रश्न की मंत्र्यांनी हा निर्णय की किंवा सरकारच्या मंत्र्यांचा हा निर्णय असं तुम्ही म्हणताय पण ते असं म्हणतायत की आम्ही घेताच नाही तू सचिवांनी घेतलेला आहे मग बरोबर मग सचिव सरकार चालवतात ना हे काय करतात हे कशासाठी बसलेले तिथं